नमस्कार मित्रांनो, नीलम गोऱ्हे यांच्या आरोपात किती तथ्य आहेत, शिवसेनेत तिकीट कशी दिली जायचे हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनातील एका कार्यक्रमात बोलताना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर खळबळजनक आरोप केला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सडीज दिल्या की एक मंत्रीपद मिळायचं असा गॅसस्फोट नीलम गोऱ्हे यांनी केला. नीलम गोऱ्हे यांच्या या विधानाने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. नीलम गोऱ्हे यांच्या आरोपावर ठाकरे गटानेही सडेतोड उत्तर दिलं आहे. त्यांना चार वेळा आमदार केलं, त्यांनी आठ मर्सडीज दिल्या का असा सवाल ठाकरे गटाकडून करण्यात आला आहे. दरम्यान गोऱ्हे यांच्या विधानाला शिवसेना शिंदे गटाचे नेते व माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी दुजोरा दिला आहे. शहाजी बापू पाटील म्हणाले की नीलम गोऱ्हे या अनेक वर्ष शिवसेनेत राहिले असून त्यांना तिथली कार्यपद्धत चांगली माहीत आहे, त्यामुळे त्यांनी केलेल्या आरोपात नक्कीच तथ्य आहेत. शिवसेनेत तिकीट कशी दिली जायचे हे सर्व जगाला माहीत आहे असे म्हणत शहाजी बापू पाटील यांनी नीलम गोऱ्हे यांना उद्धव ठाकरे याविषयी केलेल्या वक्तव्याचे समर्थन केल्याचं दिसतं. पुढे बोलताना शहाजी बापू पाटील म्हणाले की मला तिकीट देताना काही मागायचे धाडस त्यांच्यात नव्हते, त्यामुळे मला कोणी याबाबत बोलत नसावं. तसेच उद्धव ठाकरे यांनी आत्मचिंतन करावे, त्यांनी शिवसेनेत यावे असे शहाजी बापू पाटील हे म्हणाले. कार्यकर्त्यांना कमी समजण्याचे कारण नाही. शिवसेनेच्या प्रत्येक कार्यक्रमासाठी ठाण्यातून माणसे आणली जायची, गल्ली गोळा करण्याचे काम एकनाथ शिंदेंना दिले होते असे नीलम गोऱ्हे म्हणाल्या. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत दोन मर्सडीज दिल्या की पदे मिळायची असा खळबळजनक आरोप देखील नीलम गोऱ्हे यांनी या मुलाखतीत बोलताना केला. तसेच ठाकरेंच्या शिवसेनेतल्या नेत्यांना आम्ही नको झालो होतो असा दावाही नीलम गोऱ्हे यांनी केला. बाळासाहेब ठाकरे जोपर्यंत होते तोपर्यंत त्यांचे सगळीकडे लक्ष होते, मात्र त्यानंतर त्यात खूप बदल झाला होता. दोन हजार एकोणावीस ला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले तेव्हा आम्हालाही खूप धन्य वाटलं. बाळासाहेबांचा मुलगा मुख्यमंत्री झाला हे कारण होतं. मात्र आमदारांना भेटी मिळत नव्हत्या, कुठल्याही विषयावर भेट नाहीत. या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर स्थितीतरे होण्यामागचे बरेच कारणे असतात, त्यावर वेगळी चर्चा करायला जरूर माझी तयारी आहे असं नीलम गोऱ्हे यांनी यावेळेस म्हटलं आहे. एक महिला म्हणून नीलम गोऱ्हेंबद्दल आदर आहे. राजकारणात त्यांनी त्यांचं चांग भलं केलं आहे. ही सगळे गैगुजरे लोक आहेत, त्यामुळे मी त्यांच्याकडे दुर्लक्ष देत नाही अशी प्रतिक्रिया उद्धव ठाकरे यांनी दिली. संजय राऊत यांनी देखील नीलम गोऱ्हे यांच्या आरोपावर प्रत्युत्तर दिलं. उद्धव ठाकरे यांनी त्यांना चार वेळा आमदार केलं. आमच्याकडे महिला आघाडीचा विरोध असताना चार वेळा विधान परिषदेची आमदारकी दिली, त्यामुळे त्यांनी आठ मर्सडीज दिल्या का? दिल्या असल्या तर त्यांनी पावत्या घेऊन याव्यात असं आव्हान संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हेंना दिलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.